गुजरातवरून तब्बल सातशे पेक्षा जास्त शेळ्या आणि मेंढ्यांना बेकायदेशीररित्या मुंबईच्या देवनार कत्तलखाना येथे नेलं जात होतं आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण बघू शकतो प्राणीमित्र उतरलेले आहेत आणि या शेळ्या आणि मेंढ्यांचे प्राण वाचवण्यासाठी सगळे प्राणीमित्र एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात. बेकायदेशीररित्या तब्बल सातशेहून अधिक बकरे, शेळ्या, मेंढ्यांना जे आहे ते या ट्रकमध्ये अक्षरशः कोंबून कोंबून नेलं जात होतं आणि या संपूर्ण प्रकरणावरती प्राणीमित्रांनी प्रकाश उचललेला आहे. आणि आता आपण कासारवडवली पोलीस स्टेशनच्या बाहेर आहोत. नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. काय नेमकं सगळं प्रकरण आहे आपण यांच्याशी बोलून जाणून घेऊयात. सर, किती वाजता ही सगळी घटना घडली आणि पोलीस स्टेशनमध्ये आपण आलेलो आहात, पुढचं प्रकरण काय आहे, कशा प्रकारे आपण कायदेशीर लढा देत आहात?
पहिले तर नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. अ, मी स्वतः एक अ, पशुसंवर्धन कार्यकर्ता आहे. पशुसंवर्धनाचं काम करत अ, करत असतो, ठाण्याला राहणारा हावरे सिटी. मला सकाळी साडेनऊच्या सुमारास अ, एका प्राणीमित्राचा कॉल पडलेला की कासारवडवली पुराणी कॅपिटलच्या समोर हायवेच्या दिशेने अ, गोवंडी जात असताना गुजरातवरनं जी गाडी आली होती, दोन ट्रक होते, त्या ट्रकमध्ये एकदम क्रॅम्प केलेल्या अवस्थेत, म्हणजे एका ट्रकमध्ये शंभर ऐंशी ते शंभरच्या अ, ब- जो कॅपॅसिटी जी असते त्याच्यावर डबल साडेतीनशे ते चारशे मे मेंढे जे आहेत, बकरे, ते कोंबून एकदम एकदम नेत अ, नेत होते. स्पॉटला गेल्यावर मी तिकडनं कासारवडवली पोलीस स्टेशनची मदत मागितली आणि लगेच कासारवडवली पोलीस स्टेशनला गाड्या ताब्यात घेतले आणि तिकडे एक रिपोर्ट केली. त्यानंतर ह्याच्यामध्ये अ, ह्या क्षेत्रात अ, कारिगिरी बजावणारे एक संस्था आहे, त्या माझ्या ओळखीच्या आहेत, रघुवीर मानवता म्हणून, आणि त्याचे चेअरपर्सन जे आहेत अ, जुई कुडतरकर यांना मी लगेच फोन केला. ते त्यांच्या अ, संस्थेचे जे फाउंडर आहेत त्यांना पण, पांडेजी यांना पण घेऊन इकडे आता पोचले आहेत आणि पुढची कारवाई कायदेशीर ते करतायत, कारण का या क्षेत्रात त्यांनी पहिले कम खूप अ, कामगिरी बाज- वाजवली आहे. आणि याच दोन ट्रक आहेत ना, याच सप्लायरचे त्यांनी दहिसरला पण पकडले होते आणि त्याच्यावर अजूनही कारवाई चालू आहे. आणि कमीत कमी सातशे ते आठशे मेंढे ह्याच्या अगोदर त्यांनी संगमनेरला सेफली शेल्टरमध्ये ठेवलेत सध्या. तर तर पुढचं तुम्हाला हा.
सर, तळपतं ऊन आहे आणि अक्षरशः तुम्ही जी माहिती आता सांगितली की सत्तर ते ऐंशी कॅपॅसिटी असणारे ट्रक आहेत आणि त्याच्यात दुप्पट ते तिप्पट आता बकऱ्या आणि शेळ्या या ट्रकमध्ये आहेत. त्यांना पाणी वगैरे मिळत नाही. मी आता मगाशी सुशांत सरांशी बोललो तेव्हा पाणी मिळत नाही का, मृत्युमुखी पडलेत का काही बकरे?
हो, ह्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेत. आता आम्ही आतमध्ये जाऊ नाही शकलोय, कारण का तुम्ही बघताय ते लॉक केलेलं आहे. आम्ही वरती जेव्हा गेलो, ज्याकडे आम्हाला ऍक्सेस आहे, मग तिकडनं आम्हाला मेन ऍक्च्युली जुई मॅडम चढल्यात आणि त्यांनी सध्या जर काउंट घेतली तर more than eight to ten मृत्यू मृत्यू होऊन पडलेले आहेत. आता ते उघडल्यावर ज्या ठिकाणी आपण कस्टडी घेऊ तिकडे तर अजून माहिती पडेल. आणि एवढी गर्दी करून ठेवली आहे का त्याच्यामध्ये चारा पाणी द्यायला त्यांना जागाच नाही. म्हणजे गुजरातवरून जेव्हा आले तिथना मेंढीपर्यंत म्हणजे त्यांची स्लॉटर, त्यांचा कतल होईपर्यंत कसाईखान्यामध्ये ते असेच याच अवस्थेत राहणार आहेत.
मॅडम, आपण कायमच हे प्रकरण प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत असतात.
नमस्कार.
आजची मोठी कारवाई असेल, आपण इथे हजर झालेले आहेत. पोलिसांकडनं काय म्हणण्यात आलेलं आहे आणि कशा प्रकारे पुढची कारवाई असणार?
आतापर्यंत तर पोलीस म्हणते की ते एफ आय आर घ्यायला तयार आहेत. पहिली गोष्ट तर पोलीस लोक एफ आय आर घ्यायला रेडी नसतात, पण इथे काही अर्थाने ते लोक आम्हाला सांगतात की ना आम्ही एफ आय आर घेतोय, आपली नोंदवतोय. आणि दुसरी गोष्ट, इथे दोन तीन महिन्याचे बकरे आहेत जे लहान पिल्लो, आणि ते अकॉर्डिंग टू कायदा सहा महिन्याच्या खालच्या पोरांना तुम्ही कसाई खानेवाले कसे विकतात?
बरोबर.
आणि हे गुजरातचा हा जो प्रवास आहे त्या प्राण्यांचा, तुम्ही अगर आता बघितलं पण ना आतमध्ये, तर कुठेही त्यांचा संडास किंवा लघवी काही पडलेली नाहीये. म्हणजे त्यांना किती दिवस उपाशी ठेवलं असेल हे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी. माझं फक्त एकच म्हणणं आहे की एवढा मोठा जो प्रवास करताय तर एवढे चेक नाके लागतात, मग काय आपण तपासणी करतोय? काही कागदपत्र नाही आहेत, मेडिकल कागदपत्र नाही आहेत त्यांच्याकडे. तीनशे रुपयाच्या पावतीवरनं एवढे गुजरातपासनं गुजरातपासनं एवढे ट्रॅव्हल केले जातात हे बकरे, आणि मेंढे पण आहेत त्यात, आणि लहान लहान पोरं तर वरनं तुम्ही बघा ना, पाठचं एक जरा बाळा पाठी दाखव, ते बघा वरनं वरनं निघतायत ते मेंढे छोटे छोटे दोन तीन महिन्याचे. दोन तीन महिन्याचे मेंढ्यांना काय कापून मजा भेटणार आहे मला सांगा तुम्ही. आणि ह्याच्या अगोदर पण सहा तारखेला आम्ही एक F I R Dahisar police स्टेशनमध्ये दर्ज केलेली आहे आणि ती कोर्टात पण आम्ही अपील केलेलं आहे, आम्हाला कस्टडी भेटलेली आहे कायद्याप्रमाणे. तर माझं एकच म्हणणं की हा सेमच डीलर आहे, सारखे सारखे डीलर एवढी हिंमत करून कुठून येते एवढी हिंमत? म्हणजे प्रशासन काय करतंय आपलं की एवढा गुजरातवरनं एवढा प्रवास ते प्राणी करतायत, मग कोणी पोलीसवाले आपलं काम करत नाहीयेत का सज्जनपणाने, की करतायत किंवा काय वरच्या प्रेशरमुळे काय करू नाही शकत आहेत? मग काहीतरी कारवाई करा ना. आमच्यासारखे हाऊसवाईफ सिंपल धावत पळत आम्ही प्राण्यांसाठी न काही म्हणजे स्वार्थ न ठेवता प्राण्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतोय. मग प्रशासनाने पण आम्हाला काहीतरी मदत केली पाहिजे ना यासाठी. माझं फक्त हेच म्हणणं आहे.
आता आपण उल्लेख केला खरं तर प्रचंड मोठा प्रवास आहे आणि याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी चेकपोस्ट आहेत, म्हणजे असं काय वाटतं आपल्याला, याच्या कुठेतरी प्रशासनाची दिलगिरी वाटते का?
मला काय वाटतं ऍक्च्युली हे सगळे मिळवलेले आहेत, हे मोठं मी एकदा लास्ट टाइम पण हे भरपूर मोठं माफिया आहे, मीट माफिया आहे. आणि ही लोक आमच्या अगोदर ही लोक कसाई लोक पोचतात. मग मला एकच म्हणणं आहे की अगर प्रशासनाने काहीतरी ऍक्शन घेतली की बाबा नाही, हे चेकपोस्टवरती जे ऑफिसर बसवले जातात त्यांना सांगितलं की व्यवस्थित तुम्ही बघा, चेक करा, ओव्हरलोड, हे कोणी साधारण एक गरीब माणूस पण बोलेल की बाबा ओव्हरलोड आहे प्राण्यांची, एवढ्या संख्येमध्ये प्राणी कसे तुम्ही टाकू शकता एका गाडीमध्ये? आणि असे तर दोन ट्रक केलेले आहेत, दोघांमध्ये पण त्यांनी डबल डेकर केलेलं आहे सर.
काय वाटतं, याविषयी कडक कायदा झाला पाहिजे का?
कडक कायदा. उद्या तर आम्ही डेफिनेटली ठाणे कोर्टमध्ये, लोअर कोर्टमध्ये अपील करणार आहोत अ, पांडेजींबरोबर कस्टडीसाठी आहे की नाही. त्यांच्या आता सुरक्षेसाठी आम्ही त्यांना संगमनेरला अ, पाठवणार आहोत, जिथे मोठी ही एकदम प्रचंड मोठी म्हणजे साडेतीन हजार गायी आहेत. मी स्वतः गेलेली आहे, तिथे गायी आहेत, तिथे मोठे मेंढे आहेत, मेंढ्यांची गौशाला आहे ती. म्हणजे एकीकडे त्यांनी मेंढे म्हणजे वरती अगर संडास आणि लघवी झाली तर ती खालती पडले, त्यांचं खत बनवलं जातं. असं म्हणजे एकदम इको फ्रेंडली आणि एकदम सुंदर आणि मोठी आलिशान गौशाला आहे. तर तिथे आम्ही आता पोलिसांना सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचं एक कॉन्स्टेबल द्या, आम्ही हे ट्रकमधलं आमच्या ट्रा- ट्रान्सपोर्टमध्ये ट्रान्सफर करतो आणि आम्ही यांना सुरक्षेने तिथे संगमनेरला पाठवतो. हे आमचे पांडेजी.
पांडे सर, धक्कादायक प्रकार घडलेला आहे. ठाण्यातून आपण पाहिलं तर तस्करी होत होती आणि अक्षरशः जे कायद्यानुसार सहा महिन्याच्या खालचे जे बच्चू असतात त्यांची तस्करी होऊ नये असं आहे, परंतु ते बच्चू इथे पाहायला मिळतात आणि अक्षरशः गुदमरून आठ ते दहा बकरी मेंढे असेल त्यांचा जीव गेला.
हां, मेले. हां, अ, जर गुजरातून महाराष्ट्राला आले ना तर त्याच्या बॉर्डरवर यांना वॅक्सिनेशन करावं लागतात. तिथे गुजरातच्या बॉर्डरवर, महाराष्ट्र गुजरातच्या बॉर्डरवर तिथे एक वेटनरी डॉक्टर बसलो असतो. तो प्रत्येक बकऱ्यांना वॅक्सिनेशन करायला पाहिजे, पण ते काही लोक करत नाही. पैसे घेऊन ते गाडी असं पूर्ण का पूर्ण गाडी सोडतात ते. आणि ह्याच्यात तुम्ही बकरीला बघणार ना, अगर जर याची मेडिकल केली आपण तर त्याच्यात कोणाला फ्लॅग असतो, को- किती असे बकऱ्या त्याचे लिव्हरमध्ये सुराख आहे, असे असे किती. जर हे बकरे आपण खाल्लेत याचे मीठ, तर आपल्याला काय बिमारी नाही लागणार का?
बरोबर.
असा गव्हर्नमेंटला बघायला पाहिजे की ते बिमार आजारी बकरे ते स्लॉटरसाठी भेजतात आणि एवढे लहान लहान बकरे आहेत ते, त्याच्यासाठी मोठी कारवाई करायला पाहिजे याच्यावर.
नक्कीच आपण बघू शकतो प्राणी मित्र आक्रमक झालेले आहेत. सुशांत सर आपल्यासोबत जोडलेले आहेत. ठाण्यात बऱ्याच जेव्हा अशा काही घटना घडतात तेव्हा ते ऍक्टिव्ह असतात. सर, पुन्हा एकदा तस्करीचा प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे. आपण प्राणी मित्र म्हणून इथे आलेला आहे. धक्कादायक प्रकार आहे खरं तर, काय सांगाल?
ये जो आज सिचुएशन आया, आज सुबह जो ये केस रिपोर्ट हुआ है, इसमें एक बहुत ही बड़ा मुद्दा हमारे पास ये है कि हमारे जो कानून है, जो रूल्स है, उनका इम्प्लीमेंटेशन बराबर से नहीं हो रहा है. इम्प्लीमेंटेशन का करने का जिम्मेदारी प्रशासन का रहता है, जो वहाँ का एनिमल हस्बेंड्री डिपार्टमेंट है, जो वहाँ का पुलिस प्रशासन है, उनका जिम्मेदारी रहता है. इसके अंदर अभी ट्रांसपोर्टेशन रूल्स का वॉयलेशन हुआ है. यहाँ पे बहुत सारे जो छोटे बच्चे हैं, बकरी हैं, वो मर भी गए हैं, आठ दस बकरी है. उसके लिए फिर पीसी एक्ट के अंडर उनको बुक किया जाएगा. अभी हमारा प्रायोरिटी इसके अंदर ये है कि इसके ऊपर एफ I R हो, जिसके लिए पुलिस को प्रेशराइज किया गया है. जो भी रेलेवेंट अथॉरिटीज़ है, चाहे वो नगर पालिका हो, डिस्ट्रिक्ट एस पी सी हो, सबको बोला गया है, सबको फ़ोन किया है मैंने कि आप आके इसके ऊपर कार्रवाई कीजिए. अभी एफ I R होगा, एफ I R करके इनको रिहेबिलिटेट किया जाएगा और जो भी इसके रिपीटेड ऑफेंडर्स है तो मैडम की मदद से उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होगी ताकि वो वापस से ये चीज़ करने का हिम्मत ना करे.
लेकिन यहाँ पे सब लोगों को यही मैं बोलना चाहूँगा कि जो भी ये रूल्स है, इनका इम्प्लीमेंटेशन का जो जिम्मेदारी है ये हमारे सरकार का, प्रशासन का है, जो उनको थोड़ा सा और सीरियसली लेना चाहिए. हमारे पास कानून सफिशिएंट है, लेकिन उसका इम्प्लीमेंटेशन नहीं होता है, जिसकी वजह से ये सब चीज़ों का प्रोत्साहन लोगों को मिलता है जो ये गंदे काम करते हैं.
सर, धक्कादायक प्रकार घडलेला आहे, आपण ही बाब निदर्शनास आणलेली आहे.
नमस्कार, मी मानद प्राणी कल्याण अधिकारी आशिष कमलाकांत बारीक. मला जशी माहिती भेटली, आमच्या सिनियरने आम्हाला माहिती दिली की अशा प्रकारे दोन मालवाहतूक गाडी, या गाडीमध्ये जनावरांना भरून गुजरात राज्यातून, ज्या राज्यातून हे जनावरांची वाहतूकच होऊ नाही शकत, कारण जनावरांना वाहतूक करण्यासाठी गुजरात राज्यातून स्पेशल लायसन्स लागतं आणि ज्या डिस्ट्रिक्टवरून ते जनावरं ट्रान्सपोर्ट होत आहे तिथले मॅजिस्ट्रेटची स्पेशल परमिशन पाहिजे. अशी परमिशन न बाळगता गुड्स कॅरियर व्हेकलमध्ये, ज्यामध्ये जनावर पण नाही जाऊ शकत, फक्त गुड्ससाठी आहे आणि त्या गाडीवरती स्पष्ट लिहिलेलं आहे की गुड्स कॅरियर व्हेकल आहे, ॲनिमल परमिट नाही या गाड्याला. त्या गाड्याला इललिगल इलिगलरित्या डबल पार्टिशन बनवून चारा पाण्याची सोय न करता Transport Rule nineteen seventy eight under Rule forty seven A याचं स्पेशल परमिशन लागतं. वेटनरी डॉक्टर्स आहेत, ते चेक करतात, ते सांगतात फिट फॉर ट्रान्सपोर्ट आहे जनावर, ते ते सर्टिफिकेट इश्यू करतात, ते घेतलेलं नाहीये. त्यानंतर रूल नाईन्टी सिक्स यामध्ये इश्युएन्स ऑफ सर्टिफिकेट पाहिजे की बाबा एक कोणता ॲनिमल वेलफेअर ऑफिसर आहे किंवा कोणता एक एनजीओ आहे, ते इश्यू करतात सर्टिफिकेट. ते सर्टिफिकेट इश्यू ते सर्टिफिकेट न बाळगता चारा पाण्याची सोय नव्हती, एकदम अवैधरित्या त्यांना कोंबलेले आहेत. दोनशे पेक्षा जास्त जनावर आहेत एका गाडीमध्ये. वेस्ट वेस्ट मटेरियल जे आपण भरतात त्याला जागा हे करण्यासाठी ते नाहीये, अँटी स्लिपरी मटेरियल नाहीये, कोणतीही सोय नाहीये आणि दोनशे पेक्षा जास्त जनावर असे दोन दोन गाड्यामध्ये चारशे साडेचारशे जनावर भरून आणि त्यापैकी आम्ही आता बघितलं असता त्यामध्ये जनावर मेलेले आहेत आणि काही जनावर बेशुद्ध अवस्थेत पडलेले आहेत. तर ते अत्यंत ते दृश्य बघून तर आम्हाला वाईट वाटलं. पोलीस स्टेशननी त्याची नोंद घेतलेली आहे. पोलीस स्टेशननी नोंद घेता आता तीनशे पंचवीस बीएनएस, प्राण्यांचा छळ प्रतिबंधक कायदा, Transport of Animal Rule nineteen seventy eight, Rule one twenty five of Central Motor Vehicle Rules and section sixty six one and one ninety two A of Motor Vehicle Rules Act nineteen eighty eight याप्रमाणे आता गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. सर, लोकांना काय आवाहन करा?
मला लोकांना एकच आवाहन करायचं हात जोडून की ज्या जीवाला तुम्ही प्रत्यक्ष आपल्या हातीने मारू शकत नाही, ठीक आहे, तेवढी तुम्हाला जर का ताकद नाही एका जीवाला स्वतःच्या हाताहून हात, हाताने तुम्ही कतल करून कतल करू नाही शकत तर त्याला खाऊ पण नका, त्याचा काय बोलतात त्याला कन्झम्पशन पण करू नका, हा सेवन करू नका.
सेवन करू.
तुम्हाला एवढी डेअरिंग असेल की तुम्ही एखाद्या बकऱ्याला, मेंढकाला तुम्ही स्वतःहून हलाल करू शकता जर का आणि ते बघू शकता दृश्य तरच खा. तर माझी विनंती आहे, पशु ह्याला प्रेमच द्या.
नक्कीच आपण बघू शकतो धक्कादायक प्रकार घडलेला आहे. हा ट्रक समोरच्या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. माझा सहकारी प्रथमेश मेला विनंती करेल ही सगळी दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवावीत. आणि अवैधरित्या आपण बघू शकतो ज्या गाडीची कॅपॅसिटी सुद्धा नाहीये त्या गाडीमध्ये तब्बल एकेका गाडीत दोनशेहून अधिक शेळ्या आणि मेंढ्यांना भरविण्यात आलेलं आहे. महत्वाचं म्हणजे त्यांना दोन तीन दिवस काही खायला प्यायला दिलेलं नाहीये आणि ही तस्करी जी आहे ती ठाण्यातून म्हणजे गुजरातहून या गाड्या आलेल्या आहेत आणि पुढे देवनार कत्तलखाना जो मुंबईला आहे तिथे त्या शेळ्या मेंढ्यांना नेलं जात होतं. आणि उन्हाचा तडाखा एवढा प्रचंड आहे की आता जेव्हा ही कारवाई प्राणी मित्रांच्या माध्यमातून करण्यात येते तर त्याच दरम्यान जे आहे ते अनेक शेळ्या मेंढ्यांचा जीवही गेलेला आहे. आपण पुढचेही दृश्य दाखवणार. समोरच्या दृश्यांमध्ये जो दुसरा ट्रक आपल्याला पाहायला मिळतोय तिथेही अशा स्वरूपात जे आहे एवढं आपण बघू शकतो. हा जो दुसरा ट्रक आपल्याला पाहायला मिळतोय याच्यामध्येही अक्षरशः या शेळ्या मेंढ्यांना कोंबण्यात आलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे जुई मॅडमशी जेव्हा आपण संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे की खाली जे नैसर्गिक त्यांच्या क्रिया असतात त्या देखील त्यांनी केलेल्या नाहीयेत. म्हणजे अक्षरशः तीन ते चार दिवस या शेळ्या मेंढ्यांना ज्या आहे ते उपाशी ठेवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. काही मगाशी आपण उल्लेख केलात की आतमध्ये ज्या नैसर्गिक त्यांच्या गोष्टी असतात त्याही त्यांनी केलेल्या नाही. म्हणजे खरंच त्यांना काय खाण्यापिण्यापासून वंचित होतं.
काही खाण्यापिण्याची नाही आहे ना. तुम्ही सोय बघा, बघा वरनं बघतोय जरा, दादा दाखव जरा. हे बघा ना वरनं, हे बघा तोंड बघा त्याचं, हे बघा पाय त्यांनी टाकलेले आहेत तसे.
तुमचे ना कॅमेरामॅन वरती गेले होते आणि ते बघितले वरती जाऊन ते त्यांनी सोबत व्हिडिओ काढलेला आहे.
सर हे मोठा मोठा हे केलंय, मोठा हा एक स्कॅन्डल आहे, मी नेहमी सांगते.
वरचा कसा आहे ना,
आणि एवढ्या दादांवर एवढ्या क्रुअल्टीमध्ये प्राणी मेलेले आहेत, म्हणजे कॉग्निजेबल ऍक्ट तर बनतं ह्यांच्यावर, या एक्सपोर्टरवर. बघा ना कसे प्राण्यांना त्यांना चारा नाही, पाणी नाही.
त्याच्यात काय पाणी नाही, काय चारा नाही, ते पंधरा पंधरा तास ते घेऊन येतात गुजरातून, त्याच्यात काय पाण्याची सोय नाही.
तुम्ही आतमध्ये पण बघू शकता, मी तुम्हाला दाखवते आतमध्ये.
बघितलं काढले.
फक्त एक दादा कॅमेरा आतमध्ये इथे टाक, या पट्टीमध्ये टाक.
नक्कीच आपण बघू शकतो हा धक्कादायक प्रकार जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
हा हे बघा,
प्राण्यांची, शेळ्यांची, मेंढ्यांची अवैधरित्या ही तस्करी जी आहे ती केली जात होती. गुजरात राज्याहून हा ट्रक जो आहे तो ठाण्याहून मुंबईच्या दिशेने जात होता. प्राणीमित्र आक्रमक झालेले आहेत आणि प्राणीमित्रांच्या या संघर्षानंतर जे आहे ते हे दोन ट्रक जप्त करण्यात यश आलेलं आहे. कासारवडवली पोलीस स्टेशनच्या माध्यमातून ही कारवाई जी आहे ती सुरू आहे आणि या संपूर्ण कारवाईची अपडेट आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. महत्वाचं म्हणजे दोन ते तीन दिवस या सर्व प्राण्यांना, शेळ्यांना, मेंढ्यांना जे आहे ते
तीनशे रुपयाची पावती आहे.
खाण्यापिण्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे.
सर, तीनशे रुपयाच्या पावतीवर म्हणजे विचार करा, एवढा मोठा ट्रक, साधा आपण घराच्या बाहेर निघतो तर हजार दोन हजार रुपये तर सहज ना जातात. तीनशे रुपयाच्या पावतीवर हा एवढा मोठा ट्रक गुजरात पासिंग हा असा कसा येऊ शकतो सर, सांगा ना मला. ना यांच्याकडे डॉक्युमेंट आहेत मेडिकलचे, ना काही बाकीचे यांच्याकडे कागदपत्र आहेत. लोडिंग यांच्याकडे, यांनी आरटीओ पण रूल व्हायोलेशन केलेला आहे सर, एवढ्या मोठ्यावर. आणि हे बघ ना, आणि पाठी लोक लिखतात भारत महान, भारत हे, मग तुम्ही भारताचे असून असे का कृत्य का करता? माझं हेच म्हणणं आहे.
नक्कीच हा धक्कादायक प्रकार आपण पाहू शकतो आणि तस आता पोलिसांच्या माध्यमातून जे आहे ती कायदेशीर कारवाई करण्यात येते, परंतु या धक्कादायक घटनेनंतर प्राणी मित्र जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि एवढ्या तळपत्या उन्हामध्ये आपण बघू शकतो हा प्रवास दोन तीन दिवसांचा करत हा ट्रक ठाण्यातून जात होता, परंतु ठाण्यातले प्राणीमित्र आक्रमक झाले आणि त्यांनी ही बाब जी आहे ती प्रशासनाच्या निदर्शनात आणून दिली, प्राणीमित्रांच्या निदर्शनात आणून दिली, पोलिसांच्या निदर्शनात आणून दिली. आता कासारवडवली पोलीस स्टेशनमध्ये या संपूर्ण तस्करीचा तपास जो आहे तो सुरू आहे. ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आता चॅनलला फॉलो करा.